स्टार प्रवाह वाहिनीवरील gharoghari matichya chuli या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट आणि कलाकार नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचं काम करतात. त्याचसह मालिकेत जानकी आणि ऋषिकेश यांच्या जोडीलाही प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय. सध्या या मालिकेत ऋषिकेशची खरी आई नेमकी आहे तरी कोण हा ट्रॅक प्रेक्षकांची फारच उत्सुकता वाढवत आहे. पण या मालिकेत आता आणखी एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये ऐश्वर्याने ऋषिकेशची खोटी आई म्हणून आणलेल्या पार्वतीचं सत्य जानकीला समजणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या या प्रोमोमध्ये पार्वती ही ऋषिकेशची आई नसून जानकीची खरी आई असते, याचं सत्य तिच्या समोर लवकरच उलगडणार आहे. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की जानकीकडे तिच्या आईच्या फोटोचा अर्धा भाग असतो, तर त्या फोटोचा आणखी अर्धा भाग तिला ऐश्वर्याकडे सापडतो, ज्यामुळे जानकी ऐश्वर्यावर जबरदस्ती करून तिला विचारते की तुझ्याकडे या फोटोचा अर्धा भाग कुठून आला? तेव्हा ऐश्वर्या तिला सांगते की हे मला आई पार्वतीकडून मिळालं आहे. हे ऐकून जानकी भारावते आणि पार्वतीला तिच्या आईचं सत्य नक्की माहीत असेल का यावर ती विचार करते. तर येणाऱ्या भागात जानकीला तिची आई पार्वतीच आहे हे कळू शकेल का आणि हे सत्य तिला समजल्यावर ती नेमकं काय करेल हे पाहणं फारच मनोरंजक ठरणार आहे. तर मालिकेत पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.